काय तब्येत आहे, कशी आहे?
आता जिल्हा सामान्य रुग्णालयाचे फिजिशियन श्री नागरे सर व येथील वैद्यकीय पथकाचे प्रमुख डॉक्टर घुले व आमच्या टीमने आता श्री मनोज जरांगे पाटील यांची तपासणी केलेली आहे. तपासणीमध्ये त्यांचा BP 100 bye 90 असा आहे. त्यांचा जो नाडी आहे, पल्स आहे, ती 82 आहे आणि SpO2 जे आहे त्यांचं 96 आहे, 96 आहे. त्यामुळे त्यांची एकंदरीत परिस्थिती जी आहे आता स्थिर आहे आणि सकाळपासून त्यांना IV फ्लूडसुद्धा सुरू आहे. त्यांना दिवसभरामध्ये 3 IV fluid द्यायचे. त्यातला पहिला एक RL saline पूर्णपणे आपण दिलेली आहे. दुसरा पॉईंट NSचा सुरू आहे आणि इव्हनिंगला आम्ही तिसरा IV fluid आम्ही देणार आहोत, जेणेकरून त्यांची प्रकृती आणखी स्थिर कशी राहील. सध्या परिस्थितीमध्ये त्यांची परिस्थिती एकदम स्थिर आहे.
नाव आणि
मी डॉक्टर अविनाश गायकवाड, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका अंबड.
Okay.
Thank you.
ते माईक काढून घ्या.